तर आता फोटोची पूजा करून घेते. त्याच्यासाठी बघा सर्व साहित्य घेऊन आलेले आहे. हार आणलेला आहे फोटोसाठी आणि दिवा हाच लावणार आहे, कारण इथं आहे फॅन, त्याच्यानंतर दिवा वगैरे व्यवस्थित राहावा म्हणून दिवा असा लावलेला आहे. आणि ही आणलेली आहे सजावटीसाठी थोडीशी गुलाबाची आणि झेंडूची फुलं. तर बघा स्वामींच्या पादुका अशा आपल्या ताटामध्ये तामणामध्ये काढून घेतले. तर बघा ह्या वाटीमध्ये हे दोन जे गंध आहेत ते अक्कलकोटवरून आणलेले आहेत ना, तर केशर अष्टगंध आणि चंदन अष्टगंध, हे दोन अष्टगंध जे आणलेले आहेत तर ते ह्या वाटीमध्ये बघा काढून घेतलेत. दोन प्रकारचे आहेत. हे गुलाब पाण्यामध्ये कालवायचं आणि आज स्वामींना लावायचं आहे. दररोजच लावते, पण मी आज स्पेशली डब्या दाखवला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये माझ्या सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुमचा दिवस खूप छान असा आनंदात जाऊ देत, तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ खूप असा स्पेशल आहे. तर आज आहे आपला गुरुवार आणि स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन, म्हणजेच आपल्या स्वामींचा वाढदिवस आहे. तर आजचा व्हिडिओ खूप असा स्पेशल होणार आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करायचा आहे, इतरांसोबत शेअर करायचा आहे आणि जर आणखीन कोणी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर आपल्या सर्व प्रकट दिनाची तयारी झालेली आहे. पादुकासुद्धा ताटांमध्ये काढून घेतलेल्या आहेत, पण पादुकांची काही आपल्याला अभिषेक घालायचा नाही, कारण त्या लाकडी आहेत.
तर बाकीचं सर्व करून झालेलं आहे. फोटोला हारसुद्धा आणलेला आहे, फुलं सजावटीसाठी सर्व काही साहित्य आपलं तयार आहे. तर अधिक वेळ न वाया घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता सर्वात अगोदर अधिष्ठानाची पूजा आणि त्याच्यानंतर आपल्या स्वामींना अभिषेक हे करायचा आहे. तर दोन मूर्त्या आहेत, त्या दोन्ही मूर्त्यांना अभिषेक आणि छान अशी स्वामींची पंचोपचार पूजा, षोडोपचार पूजा करायची आहे. तर पूर्ण व्हिडिओ आपला न स्किप करता शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक जरूर करा बरं का, आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर स्वामींची जी मूर्ती आहे, फोटो जो आहे तो सर्व स्वच्छ करून घ्यायचा आहे. हिना अत्तर वगैरे सर्व आणलेलं आहे. कपड्याला हिना अत्तर अगोदर पाण्याने पुसून घेते, त्याच्यानंतर कपड्याला हिना अत्तर लावून स्वच्छ असा स्वामींचा फोटो पुसून घेते. फोटो स्वच्छच असतो पण धूळ वगैरे बस दररोजचं पूजा असते, पण आज तर खूप असं स्पेशल आहे माझ्यासाठी. स्वामींचा वाढदिवस म्हणजेच आपल्यासाठी दिवाळी आणि पाडवा. तर बघा मी काल पाडव्याला सुद्धा एवढं स्पेशल काही नव्हतं केलं, पण मी आज खूप छान अशी साडी बिडी घालून तयार झालेली आहे. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा आपल्या स्वामींचा छान असा फोटो पुसून घेतलेला आहे आणि ही काचसुद्धा सर्व साफ करून घेतलेली आहे. आता ह्याच्यावर थोडीशी सजावट करायची, पण सर्वात अगोदर फोटोची पूजा आणि हे सर्व करून घेते. तर बघा हे वस्त्र वगैरे हांतरून घेतलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्या गुलाब गुलाबाच्या पाकळ्या हांतरून घेते, म्हणजे आपल्याला दिवा वगैरे ठेवून देता येईल लगेच. दिवा अगोदरच प्रज्वलित करून ठेवलेला आहे, कारण कुठलीही पूजा करण्या अगोदर आपला दिवा प्रज्वलित करून ठेवायचा. तर बघा हे आपल्या स्वामींच्या पादुकांसाठी मी घरी बनवलेलं होतं, तर हे आता टाकून घेते इथं. म्हणजे आपल्याला सगळी अगोदर तयारी करून घेतली की पादुकांचं स सर्व व्यवस्थित यथार्थ करायला येईल.
तर जो दिवा आहे तो आपला एका जागी ठेवून घेते. दिव्याला ह्याच्या काय अक्षदा टाकायची काही काही गरज नाही, कारण ह्याला ऑलरेडी खाली आसन आहे. गरम झालेला आहे दिवा. तर बघा पादुका स्वच्छ अशा पुसून घेतलेल्या आहेत. फक्त ओलं कापड घेऊन पुसलेले आहेत, कारण ह्याला पाण्याचा वापर करायचा नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर स्वामींच्या पादुका त्याला हिना अत्तर थोडंसं लावून घेते फुलांनी. खरं तर हिना अत्तरचा मला स्प्रे आणायचा होता, पण इथं खेड्यामध्ये काही मिळत नाही जास्त. स्प्रे आणला म्हणजे आपल्याला फोटोवरती वगैरे मारता येतो, पण हे पण खूप छान सुगंधी आहे. शेवटी हिना अत्तर तेही कुठलंही एकच असतं. तर दुसरं एक फुल घेते आणि स्वामींना पण हिना अत्तर लावते फोटोला. आज खूप असं काय काय ठरवलेलं आहे. आज अक्कलकोटला जायची इच्छा तर एवढी मनात आहे, पण काय करणार बघू आता काय होतंय काय नाही, कारण आता ह्या घरातल्या सर्व पूजा वगैरे पण आटवा आटपाव्या लागतील ना. तर बघा स्वामींच्या फोटोला सुद्धा हिना अत्तर लावले. खरंच आज आपल्या अक्कलकोटला पाय लागणं खूप महत्त्वाचं आहे, पण काय करायचं बघू आता. विचार तर खूप मनामध्ये आलेला आहे, जावं जावं अशी इच्छा आहे, पण त्यांची पण कामं वगैरे चालू आहेत, त्याच्यामुळं काय आता स्वामींची जर इच्छा असेल तर बोलवतील मला अक्कलकोटला. तर बघा आता आपलं हे चंदन बघा तुम्हाला दाखवलेलं केशर चंदन आणि आपलं कुठलं आणखीन कस्तुरी काहीतरी असं काहीतरी आहे, अष्टगंध केशर चंदन असं मिक्स आहे. तर हे फोटोला वगैरे लावून घेते पादुकांना फोटोंना. तर सर्वात अगोदर आपल्या कपाळाला लावायचं असतं. मधल्या बोटाने कपाळाला लावले आणि ह्या बोटाने श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. पूजा चालू असताना अखंड नामस्मरण ठेवायचं चालू. तर आता फुलं वाहून घेते. फोटोला हार आणलाय, पण फोटोला हार लावायची जरा कसरतच आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी. तर बघा हार थोडासा मोठा झालेला आहे, म्हणजे दुसऱ्याला आणायला सांगितलेलं त्याच्यामुळे माप काही कळलं नाही त्याला. तर बघा, पण जाऊ द्या, सर्व असं व्यवस्थित बसलेलं आहे. मोठा तर मोठा, तर काय करणार आपल्याला मापाचा नाही मिळाल्यावर. तर बघा आता करायची आहे आरती, ते आलेले आहेत, आरती करून घेतो. श्री स्वामी समर्थ. अवधूत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु सच्चिदानंद अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. तूप लावायचं जरा अवघडच झाले काम, कारण परत नैवेद्याचं ताट वगैरे ठेवावं लागेल नाही. तर बघा आजच्या आपल्या स्वामींची पूजावर सर्व झालेलं आहे. तर तुम्ही सुद्धा स्वामींचं दर्शन घ्या आणि मी सुद्धा स्वामी महाराजांचं दर्शन घेते. पंचप्राण हे आतुर झाले करण्यातव आरती, स्वामी करण्यातव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेवते खेळे तव भाळी, स्वामी खेळे तव भाळी. पुनव हासते प्रसन्नतेचे मुखचंद्राच्या वरी. लाजविती रवितेजाला तव नयनांच्या ज्योती, स्वामी नयनांच्या ज्योती.
सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. पुण्यप्रद तव नाम असावे सदैव या ओटी, स्वामी सदैव या ओटी. श्वासासंगे स्पंदन व्हावे तुझेच जगजेठी. अगाध महिमा अगाध आहे स्वामी तव शक्ती, स्वामी स्वामी तव शक्ती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. धर्माचरण पावन व्हावे सदा असो सन्मती, स्वामी सदा असो सन्मती. सत्कर्माचा यज्ञ घडावा जिजूनी ही यष्टी. सन्मार्गाने सदैव न्यावे घेऊन मज हाती, स्वामी घेऊन मज हाती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. अहंपणाचा लोभ करुनी कृतार्थ जीवन करा, स्वामी कृतार्थ जीवन करा. पावन करुणी द्यावे मजला तेजोमय भास्करा. अल्पशी भिक्षा घालून न्यावे स्वामी मज संगती, न्यावे स्वामी मज संगती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज श्री सद्गुरु सच्चिदानंद अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ. तुम्ही घ्या, खाली ठेवू का इथं?
देवापुढे ठेवू.
तर माझ्या सर्व स्वामी भक्तांनो, आज आपल्या स्वामींच्या प्रगट दिनानिमित्त जी आपली स्वामींची पूजा होती ती संपूर्ण संपन्न झालेली आहे. तर नैवेद्य झाले, नैवेद्य बनवलेला नाही आणखीन, आता नैवेद्य तयारी करायची आहे आणि त्याच्यानंतर नैवेद्य. तर आज नैवेद्यसुद्धा काय बनवणार आहे तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये नंतर कळेलच. तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने आपली पूजा कशी केलेली आहे ते दाखवते, स्वामींच्या पादुकाची आणि अधिष्ठानाची.